नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी कोथिंबीर वडी बनवते आहे आणि मी आता त्यामध्ये एक चमचा तेल वापरणार आहे. तर चला पटापट साहित्य बघून घेऊया. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, जिरं, थोडेसे पांढरे तीळ घेतले आहेत आणि एक वाटी बेसन आहे. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून घेतली आहे आणि या एक वाटी बेसनाला पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि आता या वाटीमध्ये मी एक चमचा तेल घेते आणि आपल्याला इथे अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ पण लागणार आहे. ते मी इथे दाखवलं नाही आहे, ते आपण वापरूया. मी तुम्हाला कृतीमध्ये दाखवेन. कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे. अगदी बारीक नाही चिरायची आहे, थोडीशी रफली चॉप केली तरी चालते. आणि आता मी यामध्ये लसूण, मिरची आणि जिरं याची मी पेस्ट करून घेतली होती. थोडीशी दडदडीत ठेवायची आहे पेस्ट आणि ती मी आता यामध्ये मिक्स करते. हे बघा, ही जी पेस्ट आता मी यामध्ये टाकली आहे ती आता मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नाहीतर काय होतं, ती एकाच साईडला घट्ट राहून जाते. त्यामुळे चमच्याने किंवा हाताने तुम्ही ती व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता मी यामध्ये हे जे एक वाटी बेसन आपण घेतलंय ते टाकते. हे पाव वाटी तांदळाचं पीठ, पांढरे तीळ जे घेतले ते मी आत्ता थोडे टाकणार आहे. हे बघा, एक दोन एक दीड चमचा टाकायचे आहेत तीळ, दोन चमचे सुद्धा चालतील. यामध्ये आता मी एक चमचा लाल तिखट टाकते, तिखटाचा मसाला घेतलाय एक चमचा, एक अर्धा चमचा धना पावडर, आता अर्धा चमचा हळद टाकते आणि एक एक ते दोन चमचे ओवा. ओवा कधी पण असा चोळूनच टाकायचा, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. आपण भजी करताना किंवा आता कोथिंबीर वडी करताना सुद्धा ओवा टाकतो ना, नेहमी तो हातावरती चोळूनच टाकायचा. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया. मी यामध्ये मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकूया आपण यामध्ये. हे बघा, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हवं तर थोडंसं हाताला तेलाचं ग्रीसिंग करू शकता, थोडंसं हाताला तेल चोळून त्याने हा गोळा एकदा मळून घेऊ शकता. नाही केलं, स्टेप स्किप केली तरी चालते. आता आपण पुढची कृती बघूया. इथे मी एक प्लेट घेतली आहे, तुमच्याकडे ट्रे असेल तर तुम्ही ट्रे घेतला तरी चालेल. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा, फक्त अर्ध्यापेक्षा पण कमी चमचा तेल टाकलं आहे आणि हे आपण या प्लेटला व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. हे बघा, सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्या तेल. आणि आता त्यामध्ये आपण जो गोळा बनवला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा व्यवस्थित पसरवून घेऊया ताटामध्ये. सगळ्या बाजूनी एकसारखा थापून घ्यायचा आहे आणि ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे.
हे बघा, सगळ्या बाजूने जेव्हा आपण व्यवस्थित पसरून घेतो तेव्हा एका साईडने असं एका एका साईडने मिश्रण थोडंसं जवळजवळ घ्यायचं आहे. एक आपल्याला एक चौकोन बनवायचा आहे की आपल्याला त्याच्या वड्या अशा कापता येतील. कोथिंबीरच्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत, त्यामुळे एक असं एक शेप द्यायचा आहे त्याला बाजूने, एक चौकोन बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं थोडं थोडं हाताने दाब देऊन आपल्याला एक चौकोन बनवून घ्यायचा आहे आणि वरून सुद्धा व्यवस्थित सपाट करून घ्या. हे बघा, असं थापून वरून सुद्धा सपाट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी आता इथे एक मस्त असा चौकोन तयार केलाय. आता आपल्याला याच्यावरती पांढरे तीळ टाकायचे आहेत. हे बघा, हे असे पांढरे तीळ त्यावरून थोडेसे पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे वड्या दिसायला खूप छान दिसतात. आता आपल्याला आपलं मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक असं मी प्लेट ठेवली आहे उलटी. तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड ठेवा तुम्ही, आणि त्याच्यावरती आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. हे बघा, असं ताट ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं या व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून याला एक दहा ते पंधरा मिनिटांनी चेक करून घेईन. एक पंधरा मिनटं झाली आहेत. मी आता हे मिश्रण जे होतं आपलं ते वाफवून झालं आहे, ते मी आता बाहेर काढून घेतलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करूया. या वड्या थोड्या बारीकच कट करायच्या आहे, कारण की आपण या डीप फ्राय करणार नाही आहे, त्यासाठी ते व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे त्या थोड्या थोड्या बारीकच कट करायच्या आहे, अशा उभ्या आणि आडव्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आपल्या वड्या कट करून झाल्या आहे. आता मी यामध्ये थोडंसं तेल टाकते आणि ऑइल ब्रशने आपण ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या वड्या कट केल्या होत्या त्या मी आता एक एक याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. या वड्या आता अशा परतून परतून सर्व बाजूनी भाजून घेणार आहे मी. त्याला एक छान असा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. मी आता या वड्या भाजून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा.